नमस्कार, मी प्राची आकाश थोरात नगराध्यक्ष पदाला उभी आहे. आपलं चिन्ह ऑटो रिक्षा आहे. अ, प्रतिसाद जसं मी तुम्हाला म्हणलं दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. अ, आज आपण अ, शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेलो आहेत. मी नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करेन, आज अ, बरेचसे लोक तुम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, वेगवेगळ्या प्रकारे आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही तुमच्या मतांवर ठाम राहा आणि ही संधी पुन्हा येणार नाहीये. त्याच्यामुळे योग्य व्यक्तीलाच म्हणजेच ऑटो रिक्षा समोरील बटन दाबून तुम्ही आम्हाला बहुमताने निवडून द्यावं ही विनंती. धन्यवाद.
काल तुमची सभा झाली, त्या सभेमध्ये कोणत्याही प्रकारचे कोणी सेलिब्रिटी नव्हते, सर्वसामान्य मतदार तुमच्या सभेमध्ये होते. त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं?
अ, खूप आनंद झाला खरं तर. जसं तर संजय सर म्हणाले की ही जी से अ, जे आपले नागरिक आहे ही आपल्यासाठी सेलिब्रिटी आहेत, त्याच्यामुळे लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. अ, उपस्थित राहिले सगळे, अ, स्वतःहून आलेत सगळे सभेसाठी. त्याच्यामुळे खरंच खूप आनंद वाटतोय की आज जे एवढे वर्ष त्यांनी प्रामाणिकपणे जे लोकांची सेवा केली त्याचं काल अ, खरं तर आपल्याला चित्र बघायला मिळालेलं आहे.
काल तुमचे सासरे संजय थोरात अ, ब- सभेमध्ये थोडेसे भावूक झाले, त्यावेळेस अ, तुम्हाला काय वाटलं?
हम्म. हो. अ, साहजिक आहे, भावूक अ, कुठलाही व्यक्ती, सामान्य व्यक्ती जो प्रामाणिकपणे काम करतो, कष्ट करून काम करतो, हे होणं म्हणजे नॉर्मलच आहे. अ, पण ते अ, कसं आहे, त्यांना जो एक्सपिरियन्स आहे शून्यापासून त्यांनी आजपर्यंत जे उभं केलं त्यांचं विश्व, ते भावनिक होणं तेवढ्यापुरतं नॉर्मल आहे. पण ते आज एवढे खंबीरपणे उभे राहिलेत, आम्ही पण त्यांच्या पाठीमागे तेवढ्याच प्रकारे खंबीरपणे उभे आहेत आणि राहणार आहे. आज आपल्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. मी नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करते की रिक्षा समोरील रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही आम्हाला बहुमताने विजय करून द्या ही विनंती. धन्यवाद.